नमस्कार मित्रांनो, मी प्रभाकर भालचिम, जुन्नर टूर्स गाईड. कुठून आले?
मी पुण्यातून आलोय. आणि आता एक 5 मिनिटं झाले. जरा दमल्यासारखं होतंय, पण काय नाही, नक्कीच पूर्ण किल्ला करायचा प्रयत्न करू.
ओके. तर माझ्यासोबत आहेत बारबाई सर आणि त्यांची फॅमिली. तर अक्षय आता चालू होणार आहे. तर सर, काय सांगाल तुम्ही? हरिश्चंद्रगडावरती पहिल्यांदाच आलात?
हो, पहिल्यांदाच आलो. अत्यंत म्हणजे जे ऐकलं होतं हरिश्चंद्रगडाबद्दल, आता ही तोलार खिंड आत्ता निम्मी पार केली आहे.
हो.
आणि टार्गेट असं आहे की साधारणतः 12:30 1पर्यंत आम्ही मंदिरापर्यंत पोचू.
हो.
आणि छान म्हणजे गाईड जे आहेत आमचे भालचिम, त्यांचा हा जो अभ्यासपूर्ण सफर आहे ही उद्बोधक आहे. आमची दोन्ही मुलं यांना शिवाजी महाराजांचा इतिहास केली लेण्या याचा थोडंसं नॉलेज व्हावं हे आम्हाला अपेक्षा आहे.
ठीक आहे. तर भटक्यांची पंढरी असलेला हा हरिश्चंद्रगड आणि तो आपण सर करणार आहोत. ओके, बोला छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
प्राथमिक स्वरूपात माहिती संपूर्ण घेतल्यानंतर आम्ही गडाच्या दिशेने वाटचाल केलेली आहे. पाहू शकता, आमच्या पाठीमागे बारबाई सर आणि त्यांचे परिवार चाललेले आहेत. तर घनदाट अशा जंगलातून आम्ही मार्ग काढत हरिश्चंद्रगडाच्या दिशेने म्हणजे टोलार खिंडीकडनं वरती जात आहोत.
चौकस चौकस चौकस.
तर या ठिकाणी आपल्याला नैसर्गिकरित्या जेवढं पावसाचं पाणी पडलेलं आहे, त्या पाणी पडल्याने एक या ठिकाणी मोठी अशी घळ तयार झालेली आहे. दोन्ही बाजूच्या साईडने मातीचे थर आणि दगडी रस्ता आणि या दगडी रस्त्यामधून आम्ही वर जात आहोत. तर खूपच छान असा हा ट्रेक आज आम्ही संपूर्ण पूर्ण करणार आहोत. आणि ह्या कारवीच्या घनदाट जंगलांमधून वरती चढत चढत गप्पा
काल जीवधनला गेले असेल, तुम्हाला जीवधनला काही वनस्पती भेटल्या असतील.
जीवदानचं माहित नाही, इकडे जीव गेलाय माझा. अरे.
हा, जीव गेला.
हा बोल.
याचा सुगंध जर घेतला तुम्हाला माकड लिंबू दिसेल. एक एक तोड.
अरे वा, सुंदर
बघू.
माकड लिंबू
सुंदर, बघ वास बघ,
तुम्ही घेऊ शकता. याचा ग्रीन टी पण करू शकता. आपण चहाचं करतो.
अरे वा,
छान वास आहे. हे औषधी आहे.
हो.
पाहिजे होते पिशवीत घे, चहा करू पाणी
हर्बल असेल म्हणजे.
चांगलं आहे.
ते भरलेले आहे. निघून चालत पुढं च्या प्रवेश करत आहोत. त्या दगडधोंडीच्या वाटेतून थोडंसं पाहत करताना या ठिकाणी थोडी विश्रांती, नंतर पुढचा ट्रेक चालू केलेला आहे. आणि या पुढच्या ट्रेक चालू करत असताना आम्हाला उंच उंच झाडं या ठिकाणी पाहायला मिळतात.
तरी श्रीराम आहे ना, अजून खिंड वरती का रे?
आणि थोडा पुन्हा एकदा विश्रांती.
आलो आपण पाणी घ्या, वॉटर ब्रेक घ्या.
ते स्वीट का?
हा संपूर्ण हरिश्चंद्रगड आपल्याला पाहायला भेटतोय. नंतर थोडंसं फोटो आणि नंतर थोडीशी या ठिकाणी विश्रांती घेतली आणि विश्रांतीच्या नंतर आम्ही थोड्याशा गप्पा मारल्या. गप्पा मारताना काही ऐतिहासिक संदर्भ या ठिकाणी आम्हाला सरांनी सांगितले.
ठीक आहे.
काढ ना विराज, नॅचरल झोका आहे.
हो.
दादाकडे बघितलं का तू? त्याच्याकडे बघितलं?
हो बघितलं.
आणि ब्लॉगमध्ये येणार आहेस तू.
तू ब्लॉगमध्ये.
तर आता आपण खालनं चालत आलेलो आहे, तर निम्मा टोलारखिंडीच्या मध्यभागी आलेलो आहे. तर या ठिकाणी आपल्याला एक बाबा दिसत आहेत. तर नेहमीच विचारपूस करणारे, म्हणजे जे कोणी वाट रस्त्याने चालत जात असेल तर त्यांना प्रेमाने आदराने हाक मारणारे बाबा आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतात. तर त्यांच्याजवळ तो लिंबू सरबत वगैरे आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतं. बाबा, नाव काय तुमचं?
सिंधू डगळे.
लवाळीचे बाबा दररोज नित्यनेमाप्रमाणे जे कोणी या ठिकाणी टोलार खिंड आहे तर त्या बाजूकडून येणारा हा रस्ता आहे, त्या खिंडाकडून हे बाबा या ठिकाणी रोज येतात आणि येणारा जो काही पर्यटक आहे त्यांना थोडासा दिलासा देण्यासाठी या ठिकाणी थोडीशी छोटीशी त्यांनी विश्रांतीसाठी छोटीशी झोपडी बनवलेली आहे, पाहू शकता. आणि या झोपडीमध्येच आमचे साहेबही बसलेले आहेत. तर आता आम्ही सरबत घेणार आहोत. ओके.
काका माहितीये काय?
सांगून सांगून द्या, ते अक्षर ओळख आम्ही अंगठ्या बहादर आहे.
<laughs> तर आपलं जंगल जे आहे ना, मग सगळे गोळा.
मी ऐकून घेतो.
टोलार खिंडीच्या दिशेने आम्ही चालत असताना रस्त्याला आम्हाला डगळे बाबा भेटले आणि त्यांनी छोटीशी अशी झोपडी बनवली आणि झोपडीमध्येच लिंबू सरबत आम्ही छान पद्धतीने घेतला आणि लिंबू सरबतही खूप चविष्ट बनवलेला बाबांनी. आमच्या सरांच्या पूर्ण फॅमिलीने या सरबतची चव चाखली, थोडीशी एनर्जी भेटली. बाबांमुळं आम्हाला ट्रेक करण्यासाठी अधिक ऊर्जा मिळाली. नंतर आम्ही आता हा सरबत पितोय मी, तुम्ही पाहू शकताय. छान पद्धतीने आमची बाबांची मुलाखत झाली आणि नंतर थोडंसं फोटो छायाचित्र. नंतर पुन्हा आमच्या प्रवासाला आम्ही लागलेलो आहोत ते हरिश्चंद्रगडाच्या दिशेने. जवळच आलेली टोलार खिंड या ठिकाणाहून दोन मार्ग येतात, एक लव्हाळीकडनं आणि इकडनं टोलार खिंड.
तो कुठला रे?
मधोमध आपल्याला वाघोबा दिसतोय. नंतर वाघोबाचे दर्शन घेतल्यानंतर
खालचा वाघोबा मंदिर पाहून आपण आता कातळकड्याजवळ आलेलो आहोत आणि कातळकड्याजवळ या ठिकाणी रेलिंग लावलेली आहे. या ठिकाणास आपल्याला वरती जायचं आहे.
खिंड चढून आल्यानंतर आम्हाला हा रेलिंग पॅच दिसतो आणि नंतर पाहू शकता पाठीमागचं दृश्य, पिंपळगाव जोगा धरण, बाजूला संपूर्ण असा sahyadri पर्वत. वा वा. लेडीज पाहायला वाटते.
तू पुढे, तू पुढे जा.
तेच म्हणून मी तुझा कॉन्फिडन्स वाढतो इथं.
तू पुढे थांब, म्हणजे काय तुझा कॉन्फिडन्स वाढतो. दादाच्या मागे तू थांब ना, चल.
अरे नाही, माझं इंटेन्शन काय, तुम्ही पुढे.
बऱ्यापैकी गवत सुकलेलं आहे, तरी पण आपल्याला हरिश्चंद्रगडावरती छान अशी फुलं पाहायला भेटतात.
आलो.
याची अधिक फुलं आपल्याला पुढे गेल्यानंतर अधिक दिसणार आहेत. आता जातोय आम्ही कारवीच्या घनदाट जंगलाकडनं थोड्या टेकड्या खाली वर चढून आम्ही या 7 टेकड्या पार करून पुढे जाता जाता आम्हाला अशी छान छान फुले लागलेली आहेत आणि फुलामध्ये आम्ही थोडंसं छायाचित्र काढून आम्ही पुन्हा आमच्या हरिश्चंद्रगडाच्या म्हणजे हरिश्चंद्रेश्वराच्या मंदिराकडे वाटचाल केलेली आहे. तुम्ही पाहू शकता छान अशी फुलझाडीमधून रस्ता आणि या रस्त्याच्याच मधोमधनं आम्ही हा प्रवास करत आहोत.
सोनकी.
अगदी मनमुरादपणे खूप छान पद्धतीने रमत गमत थकवा न जाणवता आम्ही हा ट्रेक आरामशीर करत आहोत. कारण भर उन्हामध्ये आम्ही हा ट्रेक करतो, परंतु हरिश्चंद्रगडावरती पूर्णपणे थंडावा जाणवतोय. तुम्ही जर कधी या ठिकाणी आलास तर तुम्हाला 12 महिने पूर्णपणे या गडावरती थंडावा जाणवेल. तर पाहू शकता हा पूर्णपणे हरिश्चंद्रगड कारवीच्या जंगलाने थाटलेला आहे. वरती आपल्याला तारामती शिखर, कोकणकडा, शिवलिंग, अनेक मंदिरं या ठिकाणी पाहायला भेटतात. विष्णू शिवशक्ती पाहायला भेटतात, गणपतीचं देवस्थान पाहायला भेटतं आहे, अधिक लेण्या पाहायला भेटतात. खूप असं छान या ठिकाणी हे हरिश्चंद्रेश्वराचा परिसर आणि 1424 साधारणतः याची ही उंची आणि या उंचीवरती आता आम्ही वरती आहोत. संपूर्ण परिसर हा नजरेस पडणारा आपल्याला या ठिकाणाहून वरती गेल्यानंतर आपण पाहणार आहोत. तोपर्यंत चला जाऊया आपल्या प्रवासाकडे या घनदाट कारवीच्या जंगलामधून. असे ही कारवी थोडीशी आता फुललेली, परंतु तिचं आता फुल गळती सुरू झालेली आहे. काही गळलेले आहेत फुलं. तर अशी वाट काढत काढत आम्ही पुढे जातोय. ते एका सर्पाने या ठिकाणी कात गाळलेले आहे. ते पाहून आम्ही पुढच्या मार्गस्थानाकडे. रांजण खळगे म्हणजेच नैसर्गिकरित्या पावसाच्या जोराने जे काही ओढे नाले वाहतात त्याच्या प्रेशरने, दबावाने नैसर्गिकरित्या असे खोंगळ तयार झालेले, त्याला रान खळगे असे बोलले जातात. आपल्याला जुन्नर तालुक्यामध्ये किंवा प्रवरा नदीवरती, मुळा नदीवरती अनेक असंख्य असे रांजणखळगे पाहायला भेटतात. तसेच या हरिश्चंद्रगडावरती आपल्याला ह्या ओढ्यामध्ये रांजणखळगा तयार झालेला आहे. खूप छान पद्धतीने या ठिकाणी छोटे छोटे मासे पण आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतात. रांजणखळगे पाहिल्यानंतर आम्ही पुन्हा आमच्या मार्गाकडे मार्गस्थान होत आहेत. मॅडम खूप थकलेल्या होत्या आमच्या. पाहूया आता पुढे जाऊन आम्ही आता अगदी काही क्षणामध्ये आमच्या जे निवासस्थान, हरिश्चंद्रगडावरचं जे निवासस्थान आहे स्थानिक लोकांचं, त्या ठिकाणी आम्ही पुढे पोहोचणार आहोत. तोपर्यंत थोडासा ब्रेक.
खूप बा थांबा थांबा, तर खूप मागे ते.
खूप घनदाट असा जंगल या ठिकाणी पाहायला भेटतोय आणि सर्वाधिक वनस्पती आपल्याला याच हरिश्चंद्रगडावरती पाहायला भेटतात.
कुठे ते
घनदाट असं जंगल आले.
निघाले का थांबलेत?
मॅडम थकलात का?
हो ना, आता जरा बऱ्यापैकी दमल्यासारखं झालं.
अक्षरशः संपूर्ण डोंगर पार करून आम्ही या झाडीमधून थेट मंदिराजवळ आलेलो आहे. समोरच आपल्याला एक झोपडी दिसते, ही पहिलीच गडावर झोपडी. नंतर या ठिकाणी आपल्याला त्याच्या समोर गेल्यानंतर मंदिर दिसणार आहे. तर मग चला जाऊया मंदिराच्या दिशेने. खूप सारे हॉटेल्स या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतील. या ठिकाणी जेवणाची, नाश्त्याची सोय, राहण्याची सोय केली जाते. बाबा काय नाव? नाव काय?
माझा रामकिशन बारमल.
हां, भारमळे का? बर बर. इथं काय तुम्ही जेवण बिवण करता का? हे तुमचंच आहे का?
हा, आमचे.
लय दिवसातून नाही हाय पाणी प्यायला. शंकर त्र्यंबक भारमळ हेही आपल्या या ठिकाणी चांगल्या प्रकारे सोय करतात जेवणाची, राहण्याची, नाश्त्याची. तर नक्कीच तुम्ही कधी जर आला तर या ठिकाणी या हॉटेलला भेट देऊ शकता.
खूप अशा परिश्रमानंतर, भटकंतीनंतर आम्ही पोहोचतो हरिश्चंद्रगडेश्वराच्या मंदिराजवळ. या ठिकाणी शिवमंदिर आहे आणि शिवमंदिराचं दर्शन घेण्यासाठी आम्ही आता जातोय थेट मंदिराच्या प्रवेश द्वाराजवळ. आणि हे मंदिर आपण खूप चांगल्यापणे बारकाईने पाहून आपल्याला गणेश मूर्ती या ठिकाणी बाजूला पाहायला भेटते. आजूबाजूला असलेले लेणी समूह आणि पानपोड्या या ठिकाणी आजी पाणी भरून आम्हाला देत आहे. खूप थंडगार पाणी, बिसलरीच्या व्यतिरिक्त शुद्ध थंडगार पाणी आपल्याला या टाक्यातलं, लेण्यातलं पाणी पाहायला भेटते. पूर्णपणे 4, 5, 6 तासाचा ट्रेक करून ही पाणी पिल्यानंतर आपला जेवढा थकवा होता तो पूर्णपणे गायब झालेला आहे. आणि
श्रुती आधी दर्शनाला.
गरम गरम भाकरी बाजरीची. चुलीवर बनवलंय ना?
हा, चुलीवर.
अरे वा.
चुलीवरतीच, मग इकडं गॅस नाही.
हा, आजींनी गरम गरम चुलीवरती पिठलं भाकर बनवलेले आहे आणि आता आपण त्याचा बेत करणार आहोत.
नंतर मागेच होता तुम्ही.
कोरा चहा म्हणतात का? मग मी एक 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 इकडं देते. किती छान आहे. कप आणि कलर पण झाला का?
ट्रेक पूर्ण झाल्यानंतर आम्ही दुसऱ्या मार्गाने खाली उतरतोय, तो म्हणजेच पासनेचा मार्ग. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, आम्हाला खाली जायचं आहे पासनेच्या मार्गाने.
तुझ्यामध्ये थांब.
याच्यावरती नेलं नको.
तुम्ही आमच्या घरी.
दोघांचा फोटो काढ, पाच जणांचा आमचा. हा, मी कमान आहे. कमान दिसते.
प्रकारे आम्ही हा ट्रेक पूर्ण केलेला आहे. चढलेलो टोलारखिंडकडनं आणि उतरलो इथे पासनेच्या रस्त्याने, पासने या गावाकडनं.